महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आता तुम्ही जे विषय सर हे बघा, हे दोन हजार अठराला
हे हेच महत्वाचं.
हम्म.
मालकीचं दिलेलं आहे.
मुख्य अधिकारी नगर परिषद वसमत, बरोबर, यांनी जर मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र देत असतील तर हे माल हे मा- मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र आपल्याला द्यायला काय अडचण आहे का बरं सर?
हम्म. हम्म. नाही, देते ना, कारण ती जागा आरक्षित जागा आहे लिंबून नगर.
नाही नाही नाही, आंबेडकर नगर आहे,
आरक्षित म्हणजे एक मिनिट, आ- आरक्षित म्हणजे कसे,
देता येत नाही,
आंबेडकर नगर आहे,
आरक्षित कशाची आहे?
देता येत नाही, आरक्षित आहे.
हे हे कुठलं आहे?
हे आंबेडकर नगर आरक्षित आहे का?
आंबेडकर नगर आरक्षित नाही हो.
हे आंबेडकर नगर आरक्षित कुठे आहे सर?
बोकडद्वार आहेत ना, बोकडद्वार कसं करणार आपल्याला मालकी
अहो अशाच प्रकारचं
हे
हे कुठे,
नाही
हो.
हे कुठे?
नाही, आता मला ते ते काय मी सांगू शकणार नाही.
कसे दिले?
अहो तुम्ही लिहून काय दिलं नाही आम्हाला?
अहो तुम्ही ती फाईल काढून बघा ना, कोणी आधारे दिले तर.
नाही, मग एक काम करा ना सर, एक मिनिट एक मिनिट.
मला लिहून द्या की याच्यावर.
लिहून
तुम्ही जे
हा?
दिलं ना आम्ही.
काय लिहून दिले पहा बरं, वाचा बरं, मला काय कळलं नाही.
नाही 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 एक मिनिट, तुम्ही काय करा सर, तुम्ही जे हे जे काय म्हणतात, एक मिनिट हा.
हा
अं, आंब- सुभेदार रामजी आंबेडकर नगर, उंबुली नगर आणि झोपडपट्टी धारकांना आहे की नाही, हं?
हो
जे काही जो मुद्दा आहे त्या मुद्द्यात तुम्ही उत्तर काय देता?
हो
सदर योजनेचा लाभ देणे कामी संबंधिताकडे जागेवर संबंधिताकडून सक्षम पुरावे प्राप्त झाल्यास
बरोबर.
हे काय प्रकार आहे मग? आता काय म्हणाले तुम्ही?
तुम्ही जागे
जागेचे पुरावे द्यायला पाहिजे ना, मालकीचा पुरावा पाहिजे, मालकीचा पुरावा पाहिजे ना, जागेचा मालकीचा पुरावा
अहो जागेचे पुरावे आहेत ना आमच्याकडं.
त्याच्या
अहो तुम्ही काय म्हणता
लागेल.
त्याच्या आ, नाही, एक मिनिट एक
की आम्हाला देता येत नाही,
एक मिनिट,
एक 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 मिनिट एकच मिनिट एकच मिनिट एकच मिनिट
घेतलेली आता
एक मिनिट.
साहेब साहेब साहेब, एक मिनिट. मला काय म्हणायचं, आमची जी मागणी आहे त्याच्यावर भोगवटदार हा शब्द आलाय, बरोबर की नाही?
हा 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 हम्म
ते भोगवटदार स- शब्द आल्यामुळे आम्ही बसलो होतो उपोषणाला. जर तुम्ही जर इथं असं लिहून द्या की हे आम्हाला देता येत नाही,
बरोबर.
असं लिहा ना, लिहा की
आम्हाला तसं लिहून द्या ना क्लिअर कट.
तोच विषय आहे, तोच विषय आहे.
नाही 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 सर, तुम्ही असं गोल फिरू नका साहेब.
नाही, लिहून द्या, देता येत नाही म्हणायचं सरळ.
गोल फिरून काय द्या, मालकी हक्काचे पुरावे लागतात ना त्याला.
अहो लिहून द्या की याच्यावर, या रकान्यामध्ये देता येत नाही.
या या हा
मालकी हक्काचे पुरावे म्हणले ना आम्ही, जे म्हणलं आम्ही
नाही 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 सर, हे बघा,
अहो मराठी मी काय सांगायला तुम्हाला,
मराठीत लिहून दिलं मी पण.
तुम्ही ज्या ज्या ज्या- इथं
ते हे लिहा की, लिहा आता, लिहा
असं काय
इथं काय केलं, इथं तुम्ही क्लिअर काय केलं, या कार्यालयाशी संबंधित नाही म्हणले
आता, लिहा आता, लिहा.
समज नाही नाही, बरोबर.
ना, बरोबर ना? याच्यावर आमचा काय आक्षेप झाला का? परंतु जर इथं जर तुम्ही जर म्हणत असाल की भोगवटदार चा आम्हाला नियमित करण्यासाठी आम्ही तुम्हाला डिमांड केली आहे, तुम्ही म्हणाल देता येत नाही म्हणून द्या ना, तो जी आर टाका, तुमचा काय नियम असेल तो टाका.
देता येत नाही, सरळ लिहून द्या की, काय हरकत आहे तुम्हाला? हे हे लो- हे आहेत ना जी आर आमच्याकडे,
आणि याच्या
शासनाचा एखादा आदेश टाका
हे जी आर कायसाठी आले ते
अगोदर हे हे बघा, तुम्ही जर नाही म्हणताय, तुम्ही जरा वाचन करा ना साहेब.
त्याच्यावर.
काय म्हटलं आम्ही आम्ही काय दिलं ते वाचा ना तुम्ही.
काय सर्व सर्वांसाठी गरज होणार भविष्य. अरे आम्ही दिले हो, आम्ही वाचतोय, त्याच्यावरच तुम्हाला
काय दिलं? काय दिलंय?
मी काय दिलं ते वाचा, मी सांगतो
बोलतोय. हा द्या ना, द्या ना.
बोललं का लिहून सरळ लिहा, देता येत नाही असं लिहून
हा.
काय दिलं याच्यात आम्ही पुरावे द्या मग आम्ही देऊ असं म्हटलं आम्ही.
द्या.
सक्षम पुरावे
हे
अहो आमचा विषय काय
द्या.
नाही नाही, मग हे यांना रद्द करता काय?
हो साहेब, आमचा आमचा आम
यांना रद्द करून टाका ना हे जे दिलेले अगोदर.
मी कशाला रद्द करू,
मग हे हे जर सीओ दोन हजार
हे हे
मी कशाला काय म्हणू?
अठराला जर देत असतील,
मी काय म्हटलं, सक्षम पुरावे प्राप्त झाल्यास कारवाई करू.
सक्षम पुराव्याचा विषय नाही हो सर, विषय हा आहे की त्या नमुना नंबर आठ वर भोगवटदार हा शब्द आहे,
काय
न द्या काय हरकत, आम्ही तिथं बसलो ना.
ते त्या त्यासाठी आम्ही बसलेले आहेत.
आरक्षण नसेल
नाही नाही विषय तो नाही.
नाही ना, आरक्षण नाही काही नाही.
मग जिथं आरक्षण नाही तिथं द्या ना सर.
एक मिनिट, तो नाही विषय. आपण यांना काय कळलं बाद पाहिजे. आपण आपण म्हटलं की
अहो सक्षम पुरावाच नाही ना आमच्याकडे, मग तुम्ही लिहून द्या ना तसं, तुम्ही तसं द्या की ते भोगवटदार संबंधित जे, अहो तुम्हाला म्हणणं लागेल ना साहेब, आम्ही तुमच्याकडे उप तुमच्याकडे मागणी, आम्ही जी मागणी करतोय,
मग सक्षम सक्षम पुरावे आम्ही कशाला म्हणू, म्हणलो ना आम्ही पुरावे दिले ना आम्ही देऊ ना.
अहो तुम्ही सहकार्य करायचं थोडं, तुमच्या मूडच नाही.
अहो सक्षम पुरावा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर, याचं याचं हे आहे का एक नमुना नंबर आठ आहे का मला दाखवा.
तुम्ही तुम्ही असं बोला बोलायला मला काही कळत नाही तुमचं. हे काय, हे काय हे नंबर
नमुना
सर काय
आठ.
हेच आहे का?
म्हटलं, पुरावे द्या आपण कारवाई करू. आम्ही कशाला म्हणू?
मालमत्ता मालमत्ता पावती
आहे.
नोंद केली अशी नोंद झाले झाले नाहीत का?
हा, नाही झालेत ना. आणि ह्या केले तर अर्ध्या केले, अर्ध्या केले
शंभर दीडशे लोक राहिले.
याची नोंद झालेली आहे सर.
तर अर्ध्या कर, अर्ध्यामध्ये आम्हाला
सर
हा, याची झाली, तुमची नाही झाली.
काही गरज नाही म्हणत.
याची नोंद झालेली आहे, परंतु
तुम्ही अर्ध्या केलेलेत ना.
बघा, मी काय म्हणतो तुम्हाला,
याची जर नोंद,
हा, अहो हे कोण हे केलेलं
पुरावे द्या, आम्ही कारवाई करू.
हे काय पुरावे दिले ते काय यायला?
आहे? हे हे काय काय केलेलं आहे?
पुरावे
हे तुम्हीच केले नाही.
या हे जे दिले
हे बघा, मी काय म्हटलं, मी कोण आहे मग?
हे कोण होत? हे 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 तुम्ही शिवसा.
हा मग झालं मग विषय.
मग हे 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 जसं केलं तसं करून द्या ना.
अहो एक दोन हजार
गोगडदारे म्हणल्यावर देता येत नाही ना.
सर असं कसं आहे? तुम्ही परत तसा जी आरचा आम्हाला तुम्ही संदर्भ द्या, आम्हाला तसा कळवा. देताय तुम्ही
कळवलं मी काय लेखी लेखी लेखी
हा,
हे येतात जी आर नाही
सर, याच्यावर कुठे जी आर कुठे?
असं कोण नाही हो.
शासनाचा.
क्लिअर काय येतात
अरे
अरे
पुरावे द्यायला मी काय कळवलं नाही.
अहो आम्हाला पुरावाच नाहीये ना सर.
तुमच्या मन मनानच लिहायले तुम्ही,
बनवलं कसे ना तुम्ही? कलेक्टर साहेबाला भेटा तुम्ही,
काय जे काय काय अर्थ काय तुझ्या त्याला?
तुम्ही मनानच लिहायले हे.
आधार काय? आधार काय?
भेटा कलेक्टर साहेबाला भेटा, असं असं म्हणतोय आम्हाला असं.
इतकी मगरुरी वाढलेली आहे या लोक आल्याच्या नंतर, हे इतके मगरुरी वागतात आणि उडवाउडीचे उत्तर देतात, ही गोष्ट मान्य नाहीये.
नोंद घेतली नाही नोंद.
अर्ध्या लोकांची घेतली, अर्ध्या लोकांची राहिलेली.
हा,
आम्ही म्हणलं ते घ्या.
मग त्या त्यावेळेस का नाही घेतली तुम्ही?
अहो ते काही लोक
भारत स्वतंत्र झालाय, भारतीय नागरिकाला तुम्ही जर न्याय देत नसाल
ना.
ती अडचण
आणि अशी आडमुठकी भूमिका घेत असाल तर काय कामाचं आहे?
नाही का? त्यावेळेस नोंद घेतली ना, तर त्यावेळेस यांची नोंद घ्यावं ना तुमची जी राहिली त्यांची पण.
अहो सर, मी काय म्हणतो, आता बी पुरावे पाहूनच द्या. एक मिनिट थांबा, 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 एक मिनिट थांबा.
हा.
मी काय म्हणतो, त्यावेळेस जसे पुरावे घेतलेत काय तसे, तर आता बी तसेच पुरावे घ्या आणि त्याच धर्तीवर द्या.
हा.
तुम्ही तुम्ही स्वतः म्हणणं म्हणजे नाही, तुम्ही आम्हाला जी आर द्या, त्या जी आरचा रेफरन्स द्या आम्हाला. तुम्ही काय राजे नाही झालेत, तुम्ही त्या खुद तुम्ही लोकसेवक आहात, लोकसेवक याचं भान ठेवा तुम्ही.
स्वतःच तुमच्या काय काय नाही होय, तुमची काही घटना आहे.
तुम्ही लोक तुम्ही मुजर राजा नाही तिथले. ही भारतीय लोकशाही आहे आणि भारतीय लोकशाहीमध्ये तुम्ही कोण आहेत माहितीये का?
बघा तुम्ही बोलून काय, मी काय बोलू, मी काय बोलत नाही, मी लेखी देतो आम्ही,
लोकसेवक आहात. आणि तुम्ही जर लोकसेवक जर अशी जर बोलत नाहीये, तुम्हाला एकदम प्रेमाने बोललो, तुम्ही लेखी का दिले?
येत नाही कुठे काय आमदार
हे काय लेखी दिले?
लेखी दिलं ना, ते
काय लेखी दिले?
आमदार साहेब इथं आले, तुम्ही कोण गेले?
बघा ना, वाचा ना तुम्ही, वाचा ना तुम्ही,
रेफरन्स नाहीये तो. तुम्ही जो म्हणताय ना, एक मिनिट, तुम्ही जो म्हणताय, काय म्हणताय तुम्ही? तुम्ही काय सांगितलं साहेब? तुम्ही एक गोष्ट सांगताय की हे मला देता येत नाहीये, तर देता येत नाही तर का देत का देता येत नाही?
लिहिलं ना आम्ही, लिहिलं लिहिलं नाही तर
त्याला जी आर लागेल ना. हो, हा जी आर आम्ही देतोय तुम्हाला.
कोणता जीव आहे?
तुम्हाला दोन हजार बावीस चा सर्वांसाठी घरासाठी जी आर देतोय, तसा तुम्ही आम्हाला जी आर द्या ना. तुम्ही काय तुम्ही काय राजे नाहीये तिथले, मग राजासारखा बोलू नका.
कोण राजा नाही हो, तुम्ही नाही मी नाही, काय राजा,
इथं लिहून द्या आम्हाला या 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 मुद्द्यासाठी.
लोकशाहीमध्ये आम्ही राज्य आहे, आम्ही राज्य, तुम्ही नाही.
या आम्ही राजे आहेत, जनता राजा आहे इथली,
कोणी राजा नाही आहे?
हा जनता राज्य आहे, नाही.
जनता राजा आहे इथली.
ठीक आहे,
तुम्ही आमचे सेवक.
तुम्ही जर जनतेला जर तुम्ही वेठीस धरत असाल तर हे चुकीचं आहे.
जनता राज्य बी असं तर नियमानच करावं लागेल.
पण नियमच सांगतो ना सर, हे
नियमानच राजा झालं
अहो ते बोलायला तसे बघा ना ते.
सीओ साहेब जे सांगतायत, सीओ साहेब काय म्हणतायत,
हा
राजा
सीओ साहेब काय सांगतायत सर?
काय झालं?
सर सीओ साहेब हे सांगतायत की मला देता येत नाही, तर कुठला जी आर आहे तो जी आर द्यावा सीओ साहेबांनी.
लेखी दिलं ना आम्ही, लेखी दिलं ना,
या लेखीला काय काही अर्थ नाही. आम्हाला जी आर तुम्ही रेफरन्स द्या जी आरचा.
कशाला अर्जी नाही
त्या जी आरचा जर रेफरन्स दिला तर आम्ही जाऊ कुठं जायचं.
या रेफरन्स द्या, द्या.
तर तुम्ही असं उडवाउडीचे उत्तर देऊ नका.
आणि देता येते मला स्पष्ट करून द्या. हो,
उडवडी ना, तोंडी दिले, लेखी दिले, तोंडी दिले.
अहो आम्ही लेखी मागितले ते उडवाउडीचं उत्तर आहे साहेब. आम्हाला तो जी आर द्या.
तुम्ही अपील करू शकता, अपील करू शकता तुम्ही कलेक्टर साहेब, कलेक्टर साहेबाला बोला ना,
कुठं अपील करायचं? तुम्ही जी आर द्या ना. तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणता आम्ही देऊ शकत नाही, त्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला जी आर द्या की या या नियमानुसार आम्ही करू शकत नाही.
अहो हे असे नाही, कोणत्याच गोष्टीमध्ये सहकार्य नाही, अजिबात सहकार्य नाही.
जर तुम्ही जर असं करीत नसाल, उद्या आहे ना, उद्या त्यांना त्या कुलूप ठोकून आंदोलन करू यांच्या विरुद्ध. आपण ते सोडायचं, यांचं कुलूप ठोकू त्यांना.
हे तुमच्याकडं दोन हजार बावीस दोन हजार बावीस पूर्वीचा पुरावा आहे का तुमच्याकडे?
अहो, दिले ना. आहे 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 पुरावे आहेत, पुरावे.
आहेत ना सर, आहेत ना, पुरावे आहेत ना. यांचा एक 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 मिनिट, शब्दाचा विषय एकच चाललाय, शब्द छळ चाललाय. शब्द असा आहे साहेब, भोगवटदार, हा भोगवटदार शब्द.
हे जे हा जे जी आर आहे, हे जे जी आर आहे दोन हजार बावीस, दोन हजार बावीसच्या आधीपासून आता तुमच्याकडे पुरावे आहे का तुमच्याकडे?
हो, आहेत आहेत ना, दोन हजार बावीस नाही नव्वद
आहेत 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 मतदार यादी यादी यादी
मग साहेब- साहेबांनी लिहिले नाव त्याच्यामध्ये, तुम्ही सक्षम पुरावे वगैरे द्या म्हणून पुढे करूच म्हणून सरळ लिहिले ना साहेबांनी त्याच्यामध्ये.
पासून लोक राहतात ना सर. सर सर एकच शब्द आहे, तुम्हाला शब्द छळ म्हणतोय, भोगवटदार हा शब्दाला.
हा हा अहो शब्दखेळाचा काय विषय आहे?
नाही म्हणायचं, नाही म्हणले ना आता.
अरे काय साहेब आता
पुरावे द्या ना, पुरावे द्या ना, करू ना आपण.
अहो ते म्हणाले आता पुरावा द्या म्हणून.
पुरावे द्या ना तुम्ही.
हे हे जी आर आहे, या जी आर मध्ये
जी आर नुसार
कोणते
लिहिलंय.
पुरावे
सर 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 एकच
जी
पुरावे पाहिजे सांगा ना
मिनिट
आर नुसार जर तुम्ही दोन हजार बावीसचा पुरावा असा तुमचा
आम्हाला, कोणते कोणते पुरावे पाहिजे सांगा की.
सांगतो ना, ऑफिसला या, तुम्हाला सांगू सगळे येऊ ना तुम्हाला.
तर आम्ही सर्वे करून करूच की त्याचं.
सर सर
जर पहिल्या सीओने केलं ना
का लेखी लेखी स्वरूपात द्या की तुम्ही.
हम्म
तसं करू तेव्हा तेव्हा तुम्ही ते करून घ्यायला पाहिजे होतं. आता आम्ही करेल ना सर्वे करून तुमचं. तुम्ही फक्त पुरावे द्या आम्हाला.
ते साहेब मला पुरा पुरावे काय द्यायचे तुम्ही सांगा, पुरावे सांगा, चला पुरावे सांगा.
पुरावे कोणते? पुरावे म्हणजे तुम्ही तुम्ही हा सांगतो. पुरावे म्हणजे दोन हजार बावीसच्या अगोदर तुम्ही राहता,
काय पाहिजे?
हा
हो हो आहे आहे बिलकुल.
त्याचा ते मतदान तुमचं असतं, ते
हो आहे आहे आहे
हा
मतदानाचं हे पाहिजे.
आहे
नाही, नाही,
एकच
मतदान आहे, राशन कार्ड आहे.
मालकी हक्काचा पुरावा लागेल, खरेदी खत असेल, सातबारा असेल,
हा, ते सगळं काहीतरी असेल ना तुमच्याकडे.
अहो
खरेदी खत.
आहे sir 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 एकच मिनिट, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
सातबारा नसते झोपडपट्टी झाली, झोपडपट्टी सातबारा नाही.
मला मला काय सर त्याला सातबारा भेटणार नाही.
सातबारा मग तुमच्या पाहिजे असं काय?
बरं तुमच्याकडे आमचे पाच सात पुरावे आहेत ना, त्यापैकी काहीतरी काहीतरी ताकद असेल.
आमच्याकडे एक एक गोष्ट मिळू शकते, आमच्याकडे एक पुरावा मिळू शकते सर. काय मिळू शकते माहितीये का? त्या भोग
आपलं पोट भरलं म्हणजे असं बोलू नये सर. ही जनता आहे काय?
तो पोट भरायचं काय विषय?
हा, इतक्या आम्ही मोकळं बरे नाही तुमची.
पोट भरायचा काय विषय?
तुम्ही प्रत्येक वेळेस असे करायला तुम्हाला काय
कशी भर कशी करा
आणि अभ्यास करा
तुम्हाला आहे का नाही काही?
तुम्हाला
सर. सर ऐकत ऐकत आहे का
हा
अतिक्रमण केलेलं आहे ना,
ऐकत आहे का?
अहो
एक एक एक
समजदार आहे तुम्ही तयार नाही तर
अतिक्रमण केलंय, कागद पाहिजे ना दोन हजार बावीसच्या आधीचा.
सर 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 सर
दोन हजार बावीसच्या आधीपासून अतिक्रमण केलं हे पाहिजे.
आहे सर्व आहे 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 आहे.
त्याचा निर्णय आहे ना, कोर्टात गेलेली केस आहे.
हा, कोर्टाचा निर्णय आहे ना. तुम्ही इंडिव्हिज्युअल तुम्ही इंडिव्हिज्युअल जे आहे ना त्याचा इंडिव्हिज्युअल दोन हजार बावीसच्या पूर्वी राहतंय असा एक पुरावा पाहिजे आपल्याला.
अहो दोन हजार दोन हजार बावीसच्या पूर्वी
संविधान दिन आहे, संविधानाच्या नियमानं वागा जरा, संविधानाच्या संविधान
अगोदर राहते, अगोदर राहते.
दोन हजार बावीसच्या पूर्वी जे राहते हा तो पुरावा द्यायचा म्हणजे कोणता पुरावा द्यायचा हे तर तुम्हाला देणं लागेल ना साहेब.
हा हा कोणता पुरावा सांगा तुम्ही. हा ते सांगू तुम्ही, सांगतो आम्ही.
मी सांगतो तुम्हाला, खरेदी
सांगू याच्यात याच्यात सांगा
हा बा खरेदी खत भेटणार नाही.
ऐकायचं असेल तर सांगतो.
हा
हे बघा, हे झोपडपट्टी
खरेदी खत
एक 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 हा, एक
आहे, इथं खरेदी
खरेदी खत असेल, सातबारा असेल, कोर्टाचं काही असेल
हा सर हा हा हा
कोर्टाचा असेल जे असेल पुरावे पुराव्याचे प्रकार आहेत ना,
ते आम्ही पुरावे. आणि
नाही
पाच सात प्रकार
अजून एक सांगतो,
हो सर सर
आहेत.
अजून एक सांगतो,
हा.
हे जे
रमाई घरकुलचं आहे, कलेक्टर ऑफिसला आम्ही प्रस्ताव पाठवला, त्यांनी स्पष्ट सांगितलं की जागेचा मालकी हक्क पाहिजे, स्पष्ट सांगितलं.
हा, मालकी हक्क पाहिजे. हा मालकी हक्क पाहिजे.
कधी पाठवलं तुम्ही? कधी पाठवलं?
हो
बरेच पाठवतो प्रकरण पाठवतो आम्ही.
तुमचं नव्हती पैकी
हा?
नाही नाही बरेच
तुम्ही नव्हते तेव्हा.
अहो आम्ही तर तुमचं म्हणणं आहे सगळे प्रस्ताव पाठवतो,
प्रकरण पाठवतो.
हे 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 तसं आहे की मग तसं
नाही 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 कोणते
सगळे प्रस्ताव पाठवतो.
हे म्हणजे तुमचं म्हणाले, हे म्हणजे माझं म्हणे ना तुम्ही आहे की नाही?
प्रस्ताव पाठवतो आली क्युरी आलेली तशी
हा
नाही सर, विषय विषय तो नाही आहे.
विषय तर करण्यामध्ये नंबर एक का तुम्ही
विषय विषय हा आहे की
तुम्ही काही बोलाल हो,
काय बोला म्हणजे कसं?
जो भोगवटदार जो प्रकार आहे,
नंबर एक नंबर काही बोलाल तुम्ही, तुम्ही बोलून काही बोलून उपयोग नाही, जे नियम आहे
हा
आपल्याकडे डॉक्युमेंट आहेत, त्याचा नमुना नंबर आठ सुद्धा आपल्याकडे
ते तेच होणार.
तुमच्याकडं पावती पावती तर पाहिजे असेल नगर नगरपालिका काय तुमच्याकडे
भेटेल. हो पावती आहे ना, पावती दोन हजार
सर्व आहे सर, पावत्या आहेत ना, पावत्या आहेत ना,
नाही नाही
दोन हजार बावीसचा पावती आहेत का
पावत्या कोणत्या हिशोबाने पाडल्या?
आम्ही बघू ते आणि बघल्यानंतर
हो सर, पावत्या पडल्यात ना, पावत्या पडल्यात ना.
सर?
नियमात बसत असेल तर करलं आम्ही.
ज्यांना
आम्हाला जबरदस्ती तर करता येत नाही ना, कायद्याच्या पुढे आम्हाला जाता येत नाही ना.
हो नाही ना सर, पावत्या आहेत ना आपल्याकडे,
कायद्याच्या पुढे केलं तर कलेक्टर ऑफिसला फाईल रद्द होऊन जाते. जे आम्ही केलेली फाईल
अहो अहो शासन
नगरपालिकेचा
ती रद्द होती.
सर शासन काय सांगते, शासन काय सांगते?
पावत्या आहेत ना, पावत्या आहेत ना सर आमच्याकडे.
जे पुरावे बसतील ना, पुराव्यानुसार आम्ही केलंय समजा, तर नियमात असलं तर ते कलेक्टर पास करतील, नाही तर रद्द होते ते.
हो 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 ना, हो बरोबर आहे, चालतंय.
तुम्ही करा का करूच ना मग आपण.
तिथपर्यंत प्रस्ताव तर जाऊ द्या.
हो ना, मग तसं म्हणायच ना ते.
बरं जाण्यासाठी तुम्हाला लिहून दिलं ना, आता सक्षम पुरावे द्या आम्ही पाहतो म्हणून लिहून दिलं ना तुम्हाला.
अहो असं म्हणीच ना ते.
नाही नाही साहेब एक शब्द वापरला ना
आम्ही पावत्या देतो.
इमले झाले मोठे यांना काय गरज आहे?
साहेबांना, थांबा थांबा.
आम्ही काय मरणार थोडी
जर सक्षम पुरावा म्हणजे दोन हजार बावीसच्या अगोदरची आम्ही तुमची करपावती आहे ती करपावती तुम्हाला देऊ शकतो.
काय ना ती संबंधित नाही.
मार्गदर्शन घेऊन कलेक्टर ऑफिसचं आणि तुमचं कर बसवतो आपण नियमामध्ये बसत असलं तर. तुम्ही
हो
अहो सर हा
घरपट्टी आहे म्हणाले ना,
ना, आहे ना घरपट्टी.
सर आहे का हे पुरावा काय
हो, घरपट्टी आहेत ना, घरपट्टी आहेत.
तुमचं दोन हजार
आहे?
अहो
बावीसच्या अगोदर मतदानाचं असं ते असं म्हणजे पुरावा
घरपटी आहेत, घरपटी आधार
हे काय सांगा, हे कोणी दिलं?
ते द्या. हा,
कार्ड आणायचं आहे काय?
आम्ही दिलं काय?
तुमचं काय राशन कार्ड काहीतरी द्या ना.
पण हे सर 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 हे
कोणी दिलं
राशन कार्ड आहे, मतदान कार्ड, मतदान कार्ड
हे डॉक्युमेंट कुठलं आहे? वसमत नगर परिषदेचे डॉक्युमेंट आहे,
आणि हे सांगू, अजून एक सांगतो
आहे.
म्हणजे
तुम्हाला.
कुठलं आहे?
हा
हे हे तयार करण्यासाठी किती
नाही नाही, एक मिनिट थांबा थांबणार सर.
हा थांबा थांबा.
लागतं? हा
अजून एक सांगतो, आमचं हे रजिस्टर मध्ये मालकी हक्काचा पुरावा नाही,
हा हा
हम्म.
मालकी हक्काचा पुरावा नाही आहे.
मालकी हक्काचं अहो
अहो असं द्या म्हणालो आम्हाला, असं द्या की,
नाही आहे,
असेच द्या ना. आ-
असं द्या की.
त्या सी ओ साहेबांना पहिला सर्वे करून द्यायला
तुम्ही जे दिले
मी काय म्हणतो, नाही नाही, एक मिनिट सांगतो.
सोडून दिलं. हा हा हा
हे काय माहिती आहे का, कर आकारणी रजिस्टरचा
हा
राहू द्या, तर राहू
येस
पुरावा हा
द्या, तेवढंच द्या,
तेवढंच द्या ना आम्हाला. आम्ही आमची डिमांडच तेवढी आहे.
मला करता येत नाही ना बाबा, परत देता येत नाही मला.
अहो हेच द्या ना तुम्ही. हे जर मागच्या सीओनं जर दिला, जर जर देता येत नसेल तर
नाही, मला देता येत नाही.
कुठं कुठं कुठं
तुम्ही लेखी काय द्या माहितीये का? एक मिनिट.
मी दिले ना तुम्हाला पुरावे द्या.
नाही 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 सर, हे जर देता येत देत न येत नसेल तर एकच गोष्ट द्या की बाबा आम्हाला ह्या ह्या नियमानुसार तुम्हाला देता येत नाही हे द्या.
देता येत नाही.
असं म्हणू नका देता येत नाही म्हणून.
हा
जे त्याला नियम लावून द्या आम्हाला.
तुम्ही कागदपत्र दिले तर करता येईल मला.
नाही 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 आम्हाला नियम तुम्ही जे म्हणाले ते आम्हाला नियम लावून द्या.
किती लोक टोटल सगळे?
जवळपास दोनशे अडीचशे लोक असतील सर.
लिंबो लिंबोनी नगरचा विषय
नाही लोक सर
नाही नाही
नाही,
ग्रामीणचा नाही, ग्रामीणचा नाही,
आंबेडकर आंबेडकर सर, सर तिथं
आंबेडकर
आंबेडकर नाही.
आरक्षण आहे, आमच्या इथं आरक्षण नाही, काही नाही.
आंबेडकर नगर, लिंबोनी नगर.
तुमचं आरक्षित काही असेल तर ते सोडा ना वाघ, त्याला आपण वेगळ्या लढाई लढूत ना.
सोडून द्या ना.
तुमचं काय जेवढे अर्ज आहे ते आमच्याकडे आणा, आम्ही सर्वे करतो, कलेक्टर ऑफिसचं
हा बिलकुल बिलकुल
येस येस
मार्गदर्शन घेतो.
हा हा, हे
येस
हा
असं तर
हा ये बात हुई.
काहीतरी करू आपण नियमाने
बोललं पाहिजे.
हा हा हो ना, नियमानच करा की.
होत असेल तर करू नियमानं. नियमात नसलं तर कलेक्टरच कॅन्सल करणार आहे त्याला.
पण हे साहेबाला बोलता येणार ना असं,
अरे काय विषयच नाही साहेब.
साहेब तेच सांगायलेत ना, साहेबांनी तेच सांगायलेत ना.
कसं बोलताय ना, चुकीचं बोलता येत नाही मला. चुकीचं तुमच्या मनाबरोबर बोलता येणार नाही मला.
मग काय
अहो मनाप्रमाणे
अहो तुमच्या चेहऱ्यावर किती असेल ना?
क्लिअर बोलतो तुम्ही चार चौकात काहीतरी बोलाल उगा गोल गोल बोलणार नाही मी,
हा, काय असेल कटू
नाही नाही.
ते क्लिअर आहे.
बोलायचं काय त्याच्यामध्ये? काय तुमचं काय मागायलो का आम्ही कटू बोलाय?
अहो तुम्ही तुम्हाला
हा
आता विषय दुसरीकडे जाऊ देऊ नका
काय सांगतोय साहेब,
तुम्ही बरोबर
ना, विषय
हा,
बरोबर बोलले सर,
दुसरीकडे जाऊन देऊ नका. साहेब करतात सगळं, तुम्ही आधी पुरावे तर द्या मला.
तुम्ही बरोबर बोलायला की नाही सर? सर सर तुम्ही बी बोलायला की नाही बरोबर? मग हे असे या बोललाय काय सर? याला काहीतरी गंभीर आहे काय?
होत नाही,
तर आम्ही काय
होत नाही
तुम्ही बोलल्याला गंभीर येत नसते.
आम्ही आम्ही आम्ही
सर, होत नाही
हा,
पाकिस्तानचे आहोत का?
तर विषय नाही. तुम्ही तुम्ही काय करा माहितीये का, होत नाही तर कोणत्या नियमानं होत नाही हे सांगा ना बस.
का बांगलादेशी आहोत आम्ही?
आमचा एकच मांडी.
पुरावे दिल्यावर आम्ही करू ना. हो,
अहो साहेब आमच्याकडे पुरावाच नाही. चला तुमचा जो खरेदी खताचा पुरावा म्हणताय तो आमच्याकडे नाही भेटणार, आमच्याकडे कोर्टाचा मॅटर नाही भेटणार, आणि जो काही आहे तो तुम्ही ते तिन्ही म्हणाल ते तिन्ही भेटणार नाही.
अरे काय खरेदी केलेली आहेत का साहेब? आमच्याकडे इलेक्शन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड, कर पावत्या एवढं भेटू शकते.
आमच्याकडे काय भेटेल? कर पावत्या भेटेल.
मला अधिकार आहे. मी कसं हजर करणार, मी कसं हजर करणार तुमच्या की मग
हं? अहो तुम्ही करत नाही येत नसेल तर तुम्ही प्रस्ताव साहेब म्हणतात तसा पाठवा ना, तुम्ही तेवढं तर करा ना.
तर याचे पुरावे घेऊन बसत असेल तर करूच आपण. आपण काय नाही बसत असेल तर आम्ही बी नाही करू शकत.
ओके सर. नाही विषय नाही.
अहो विषयच
नियमात बसत होईल
करणार आता
नाही.
गोष्टी. हा
नियमात जर बस
मात्र काय त्यांचे काढायचं कसं काय नाही?
नाही नाही अधिकार नाही तर ते कोर्ट मॅटर आहे, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
अहो कसं अहो सर, आज झालंय का पेट्रोल?
तेवढं इझी नाही. वीस वर्षापासून पेट्रोल पंप आहे ते. अहो सर, ती झोपडपट्टी
पलीकडचे आहेत ना जागा.
चला कोर्ट मॅटर असेल तर ठीक आहे.
चाळीस वर्षापासून बसलेली आहे सर.
आपल्याला उठवली का झोपडपट्टी?
नाही नाही कोर्ट मॅटर असेल तर ठीक आहे,
आहे ना, एसयूपी मध्ये काढता येत
झोपडपट्टी
काही प्रॉब्लेम नाही.
नाही,
उठवली का सांगा
हो
एसयूपी मध्ये काढता येत नाही.
ते विषय सांग.
उठविलं तरी आम्ही कसे उठतील,
मग आतापर्यंत काढून टाकला असता ना, असं आहे ना ते.
उठवला का विषय?
आम्ही कसे उठू?
नाही नाही विषय हा साहेब.
नाही ना, तो विषय काढायला म्हणून म्हटलं.
नाही तुमच्या तुमचे हे आहे ना की तुम्हाला पालकत्व असते नगरपालिकेचं, तुम्हाला ते तुमची जागा तरी बरोबर ठेवा लागते ना तुमच्या, आहेत का तसं काही?
तर आता विषय दुसरीकडे जाऊ देऊ नका, तू आपल्या.
हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.